न्यायालयात दाखल केलेल्या खटल्यामुळे माझी बदनामी झाली असून भविष्यात माझा त्रास नको असेल तर एकाने महिलेकडे 5 लाख रुपयांच्या खंडणीची मागणी करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत माया दिलीप माळी, राहणार शामरावनगर, दत्ता कॉलनी, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. पोलिसांनी संशयित मेघश्याम अशोक जाधव, राहणार शामरावनगर याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काही कारणामुळे फिर्यादी माया माळी यांनी संशयित मेघश्याम जाधव याच्या विरोधात न्यायालयात खटला दाखल केला होता आणि याचा संशयित जाधव यास राग होता. दरम्यान माया माळी यांच्या सुनेची डिलिव्हरी झाली असल्याने ती खोत हॉस्पिटलमध्ये दाखल होती. मंगळवार दिनांक 10 रोजी सकाळी 8च्या सुमारास सासू आणि सून हॉस्पिटलमधल्या खोलीत होत्या. त्यावेळी तेथे संशयित जाधव आला. त्याने माया माळी यांना माझ्या विरोधात दाखल केलेला खटला मागे घे असे सांगितले. तसेच माझा खटला दाखल करण्यात आल्याने समाजात माझी बदनामी झाली आहे. भविष्यात माझ्याकडून कोणताही त्रास नको असेल तर मला आजच्या आज 5 लाख रुपये दे असे सांगितले. त्याचप्रमाणे न्यायालयातील खटला मागे न घेतल्यास तुझ्यासह घरातील लोकांना संपवून टाकेन अशी धमकी दिल्याने फिर्यादीत नमूद केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.